New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिकेच्या तिसऱ्या वर्धापन दिनाचा महिनाभर असलेला सोहळा आता अंतिम टप्प्याकडे आला आहे. या सोहळ्याचा समारोप हास्य धमाका या नामवंत विनोदी कलाकारांचा सहभाग असलेल्या कार्यक्रमाने होणार आहे. श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात 29 जून रोजी सायंकाळी 5 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. सर्वांसाठी हा कार्यक्रम खुला आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी आज पत्रकारांना दिली. गेली महिनाभर विविध व्यक्ती, संस्था यांच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. दररोज नवनवीन उपक्रम घेतले जात आहेत. त्याला शहरवासियांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आता अंतिम टप्प्यात महत्त्वाचे कार्यक्रम होत आहेत. अलायन्स हॉस्पिटलच्या सहकार्याने उद्या दिनांक 25 रोजी दिव्यांग व्यक्तींसाठी आरोग्य शिबिर होणार आहे. 28 जून रोजी सायंकाळी 5 वाजता बासरी वादक विवेक सोनार व सारंगी वादक साबीर खान यांच्यात जुगलबंदी रंगणार आहे. तर नृत्य प्रशिक्षिका सायली होगाडे आणि त्यांच्या 30 सहकारी नृत्यांगना यांचा नृत्यारंग कार्यक्रम होणार आहे. महापालिका स्थापन दिवस असलेल्या 29 जून रोजी सकाळी 9 वाजता महापालिका कामकाजाचे दर्शन घडवणारा चित्ररथ काढला जाणार आहे. महापालिका कार्यालयापासून प्रारंभ होणार असून शहरातील प्रमुख मार्गावरून हा चित्ररथ निघणार आहे. तर सर्वात जास्त आकर्षण असणारा हास्य धमाका या कार्यक्रमाने वर्धापन दिन सोहळ्याची सांगता होणार आहे. या कार्यक्रमात प्रख्यात हास्य कलाकार अरुण कदम, श्यामसुंदर रजपूत, पृथ्वी प्रताप, शिवाली परब, जयवंत भालेकर सहभागी होणार आहेत. सोबत आकांक्षा कदम, माया शिंदे, सपना हेमन, अक्षता सावंत, धनश्री दळवी, सुनील जाधव, संदीप डवरे यांचा संगीतमय कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमांचा लाभ शहरवासियांनी घ्यावा, असे आवाहन आयुक्त पाटील यांनी केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुषमा कोल्हे, उपायुक्त नंदू परळकर उपस्थित होते.